कर्जत तालुक्यातील आगरी समाजाकडून शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीच्या दिशेने मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. होतकरू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आणि स्पर्धा परीक्षा अभ्यासिका उभारण्याचा संकल्प समाज संघटनेने केला असून या उपक्रमासाठी खासदार संजय दीना पाटील आणि कामगार नेते महेंद्र घरत यांनी आर्थिक सहकार्याची मोठी घोषणा केली आहे. नेरळ येथील धामोते कोल्हारे येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृहात आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात 10वी व 12वीतील 160 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मंचावर विविध मान्यवरांची उपस्थिती होती. खासदार संजय पाटील यांनी समाजासाठी वसतिगृह आणि अभ्यासिका उभारण्याच्या उपक्रमाला पाठिंबा देत आर्थिक मदतीचे आश्वासन दिले. कामगार नेते महेंद्र घरत यांनी समाज हॉलच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपये आणि वसतिगृहासाठी जागा खरेदीसाठी 25 लाख रुपये देण्याची घोषणा केली. कार्यक्रमात आगरी संस्कृती टिकवण्यासाठी आगरी शाळा उपक्रम करण्याची तसेच घर तेथे आगरी समाजाचा आजीव सभासद ही संकल्पना राबवण्याची माहितीही देण्यात आली. याशिवाय आई एकविरा आणि खंडेराया यांच्या प्रतिमांचे अनावरण करण्यात आले. खासदार संजय पाटील यांच्या कन्या राजोल पाटील यांच्या माध्यमातून 2 विद्यार्थ्यांना लॅपटॉप भेट देण्यात आले. समाजाच्या एकत्रित प्रयत्नातून आगरी समाजाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक विकासाला नक्कीच नवे बळ मिळणार आहे.
आगरी समाज संघटना एकूण 30 वर्षापासून करत आहे आणि त्याच 30 वर्षापूर्वी ज्या एका तरुणाचा सत्कार झाला 10वीमध्ये पास झाला, तो तरुण आज तुमच्यासमोर अध्यक्ष म्हणून उभा आहे. ही परंपरा खासदार साहेब आणखी प्रचंड मोठी आहे, कारण की याच व्यासपीठावर जो चौथीमध्ये शिष्यवृत्ती मिळाली, स्कॉलरशिप, सातवीमध्ये स्कॉलरशिप मिळाली, दहावीमध्ये दहावी पहिला आला आणि बारावीमध्ये विज्ञान शाखेत पहिला आला, असा प्रतीक जुईकर आमचा आज IAS officer झालेला आहे. रायगड जिल्ह्यातील पहिला थेट IAS officer हा आपल्या आगरी समाजाचा आणि तो कर्जतचा आहे. त्यामुळे असे IAS अधिकारी आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून उभे राहावेत यासाठी आगरी समाज संघटना गेली अनेक वर्ष विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम करते. या निमित्ताने आज आपण 10वी आणि 12वीमधील 160 विद्यार्थ्यांचा सन्मान करणार आहोत. त्यामध्ये 125 विद्यार्थी हे 10वी मधील आहेत आणि 35 विद्यार्थी हे 12वीमधील आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रास्ताविक माझा वाढवणार नाही, परंतु मान्यवरांना सांगायला हवं, आपली ही वास्तू आहे, हेच आमचं आगरी समाज संघटनेचं मुख्य आर्थिक स्रोत आहे. या वास्तूमध्ये अनेक कामं करावी अशी कामं आहेत की जी कामं आपण केलीच तर या वास्तूमधून मिळणारे आगरी समाजाचं संघटनेचं उत्पन्न हे दुपटीनं होईल. या ठिकाणी या वास्तूला जर ॲक्रॅलिक सीट लावली. पहिला मजला आमचा AC करावा, AC हॉलची प्रचंड मागणी, AC hall केला तर आपल्याला दररोज आपला हॉल बुक होईल अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण हॉलचं रिनोव्हेशन व्हावं असा आमचा प्रयत्न असून दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आम्ही
कमीत कमी आपण त्यांनी सांगितलंय 200-400 कोटी सांगितले, पण आपण एक 50-60 कोटी जरी आणले तरी आपलं मोठं काम होईल. सर्वांनी चांगलं मार्गदर्शन केलंय आपल्याला. महेंद्र शेठचं पण ऐकायचं, मी जास्त काही आपल्याला मी मार्गदर्शन करणारा माणूस नाही, काम करणारा माणूस आहे. आणि एवढंच सांगू इच्छितो की आपल्या समाजाने पुढे गेलं पाहिजे, सर्व समाज पुढे गेले पाहिजे, पण आपला सर्वांना आपल्या आपल्या समाजाचं आपुलकी असते. आणि आज इकडे आपण समाजासाठी एकत्र आलोय, तर आपण सर्वांनी मिळून आपण सर्व एवढे शेठ लोक आहेत आपल्याकडे, बरोबर आहे ना? आपल्या समाजात पक्के शेठ आहेत, हा जाम शेठ आहेत, तर सर्व शेठना जमा केलं तर नुसतं ह्या गावापुरतं नाही, आपण मुंबई आणि सर्व गावात आपण अशा चांगल्या वास्तू उभं करू. पण आपण एकत्र येत नाही. आपण नुसतं आपले घरं, आमच्या गाड्या, बंगले तेवढेच बनवतो. आता त्याच्याबरोबर आपण जरा विनंती केली पाहिजे सर्वांना, बाबा गाड्या मोठ्या घ्या, पक्या मोठ्या गाड्या घ्या, पण त्याच्याबरोबर थोडं जरा गावाच्यासाठी समाजासाठी पहिला थोडं त्याच्यातून काढा, बरोबर आहे ना? काय सर्व शेठ लोक इथे पण बसलेले आहेत. ताई, सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांनी आपलं पुढचं आयुष्य चांगल्या पद्धतीने अभ्यास करून पुढे करायचं. मी आपली क्षमा मागतो की एवढ्या गरमीत आपण इकडे बसून ठेवलंय. खरं तर हा कार्यक्रम पुढच्या वर्षी संध्याकाळी घ्या, म्हणजे आम्हाला पण यायला सोयीस्कर होईल आणि जरा वातावरण चांगलं राहील. जोपर्यंत AC hall
काढला तर आम्ही आणि 84च्या आंदोलनामध्ये देवी त्यांच्या आईचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. मनोरमा पाटील स्वतः देवी पाटलांच्या बरोबर आल्या होत्या आंदोलनामध्ये. त्याच्यामध्ये मी पंच होतो आणि फायरिंग झाली त्याच्यामध्ये मी होतो. आणि हा आईला त्यांच्या गोळी लागली 27 जेला आणि 5 होतात, म्हणजे त्या त्या नेतृत्व करण्यासाठी तिथं आल्या होत्या, पण त्यांचं पण फार योगदान आहे म्हणून मी त्याच्यामध्ये सांगतोय. पण अशा परमिशन मला बीकॉम व्हायचं आहे, मी बीकॉम झालो, लॉ मध्ये गेलो, परंतु मला काय झालं, एमकॉम करताना पुन्हा आई सगळे भाऊ बाहेर गेले म्हणून मला आई वडिलांसाठी नोकरी करावी लागली, म्हणून आपण त्याच्यातून आलो, पण आई वडिलांना सांभाळले आणि पुढे.